हे लहान पोर.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar art. तर आमची आरती वगैरे सर्व काही झालेलं आहे. जेवण व्हायचं आहे, यांचे जेवण झाले आहे सर्वांचे, जे जे आपापल्या कामी जाणार होते त्यांचे त्यांचे जेवण झालेले आहे. स्वयंपाक पाणी सर्व कामं झाले. आता आम्ही रेडी झालेलो आहोत महालक्ष्म्यांचे दर्शन करायसाठी, दर्शनाला जायसाठी. आणि ओटी पण भरत असते आज. आज महालक्ष्म्या कालच बसल्या. <coughs> तर आज ओटी भरायला जात असतो आमच्या चुलत सासऱ्यांकडे, महालक्ष्मी असतात. तर आता ताईंची वगैरे सर्वांची तयारी झालेली आहे. तर घरी आलेले आहे पाहुणे, पाहुणे म्हणजे काकू आलेले आहे आमच्या खरांगण्याच्या. <laughs> खरांगण्याच्या काकू आलेल्या आहे. तर तिकडे चहा पाणी वगैरे तिथं ताई आणि या आहे करत. आता आम्ही त्यांना सर्वांना घेऊन निघालेलो आहो काकांकडे, अनिल काकांकडे जायचं आहे. तर ओटीचं वगैरे सर्व काही घेतलेलं आहे, सर्वच झालं तयारी. आता बस फक्त निघायचं आहे. तर चला मग आजचा. आणि हो, अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. चलो, काकू आल्या आमच्या आणि आत्या पण आल्या. आत्यानी आम्हाला सरप्राईज दिला आज. केव्हा आल्या तुम्ही?
आज 12 वाजता.
हो का? खरांगण्याला गेला होत्या का आधी?
नाही ग,
हो का? आणि इकडं आमचे दादाश्री. मीठ बरोबर झालं का भाजीत? आ?
काऊन गेले ते देवळीला? शुभम भाऊ? काय तर बाहेर हे झालं ना, लांडे साहेबाचा फोन आला होता.
बस बस. असं आजीचा चष्मा फेकते का? वा रे वा, वा रे वा.
फोन लावला होता ना?
हा, फोन लावला होता? काय माहिती, फोनकडे लक्षच नाही.
काढलंच नाही मी, काढ म्हणलं.
अजून
तर इथे आम्ही दोघीजणी बसलो ओटी भरायसाठी. तर आई आम्हाला सांगत आहे दोघींना असं करा तसं करा. तर त्याप्रकारे आम्ही इथे करत आहे, म्हणजे ओटी भरत आहे. आणि ओटी वगैरे भरून झाल्यानंतर आरती केली आणि मग थोडा वेळ आम्ही बसलो आणि नंतर मग घरी गेलो पटापट, कारण घरीसुद्धा आम्हाला नैवेद्याचं ताट दाखवावं लागतं. कारण आजीपासूनच, म्हणजे आजी होत्या तेव्हापासूनच आई गणपतीला ज्या दिवशी महालक्ष्मी जेवतात ना त्या दिवशी गणपतीला ताट दाखवत असते नैवेद्याचं. म्हणजेच त्यात जे महालक्ष्म्यांसाठी करतात ना ते पूर्ण गणपतीसाठी सुद्धा 9 म्हणजे इथे महालक्ष्म्यांसाठी 16-16 केले जाते आणि गणपतीसाठी 9 करतात. तर इथे तेच आमची तयारी चालू होती आणि बिना कांदा लसणचं जेवण करायचं होतं. तर आणि मोदक, पुरणाचे मोदक पण केले जातात आणि पुरणाच्या 9 पोळ्या, मोठी फळं वगैरे, दिवे सर्व असते. हे बघू शकता तुम्ही, छान मस्त असं ताट सजवलेलं आहे आणि केळीच्या पानावर छान. आणि इथे आम्ही आता आरती करून घेऊ लगेच, कारण की 6:30 सव्वा सहा वाजेपर्यंत तरी आरती झाली पाहिजे, म्हणून मग आम्ही इथे पटापट आवरून घेतलं. आणि मग ज्यांच्या ज्यांच्या घरी महालक्ष्म्यांच्या जेवणाचं आमंत्रण होतं त्याच्यासाठी मग आम्ही निघालो.
पारायला ये ये मा पिल्लू ये.
येऊ नका, येऊ नका.
ये मा, ये मा सोनू, ये मा सोनू, ये मा.
लागलं शानू. गरमी सोडवते आपल्याला.
तर या आजच्या दिवशी जे आहे ते भरपूर घरचं आमंत्रण असते, त्याच्यामुळे आम्ही सर्वच जणांनी असे पूर्ण घर जे आहे सर्वांनी 4-4 घर जे आहेत ते असे वाटणी आणले आणि सर्वांकडे गेलो. कारण आमच्या बाबांचं म्हणणं असतात की कोणी आमंत्रण देते तर जेवण नाही पण प्रसाद तरी घ्यायचा आणि पण जायचं, सर्वांना भेट देऊन तरी यायचं. तर आम्ही इथे गेलो पहिले सर्वात आधी मामाकडे. ये मामा आहे माझे, म्हणजे माझी काकू आहे ना परसुडीची सर्वात लहान काकू, तिचे भाऊ आहे. तर तिथे आले मी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच. तर गेल्या गेल्या छान मस्त अशी रांगोळीचं दर्शन झालं, रांगोळी खूप छान काढलेली होती.
अरे बाप रे बाप, मामी मस्त दिसत आहे.
तर इथेच मामी पण छान दिसत होत्या आणि महालक्ष्म्यासुद्धा छान मस्त सजवलेल्या होत्या. तर इथे आल्या आल्या महालक्ष्म्यांचं दर्शन केलं आम्ही आणि माझी काकू वगैरे आलेली होती. हे बघा काकू आहे ही माझी लहान काकू, आधीच्या व्लॉगमध्ये दिसली असेल तुम्हाला. हे माझ्या काकूचं माहेर आहे आणि ही आहे काकूची आई, तर ही आजी आहे. आणि माझी शानू बोलत होती की तू इथे कशी आली आजी, तू इथे कशी आली आजी. तर मग ती सांगत होती, काकू सर्वांची ओळख करून देत होती तिला.
की ही माझी आई आहे, ही माझी वहिनी आहे, असं तसं सांगत होती. मी म्हटलं डायरेक्टली सांग तिला की हे माझं माहेर आहे म्हणून. तर असे लहान पोरं प्रश्न विचारतात, तू इथे कशी आली, मग इथचं काय आहे, तिथे काय आहे, असं कसं झालं आणि तसं कसं झालं. त्यानंतर इथे आम्ही शेजारीच आमच्या चुलत सासूबाई असतात, तर त्यांच्याकडे गेलो आम्ही. आणि
भाड्यानं मागून राहिली हा.
पैसे नाही पाहिजे त्या दिवशी.
छान दिसत आहे काकू, इकडे दाखवा असं तुमच्या सासूबाईच्या, काकू तुमच्या सासूबाईच्या पसंतीचं पातळ असं दुरून दाखवा, दुरून असे इथे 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 छान दिसत आहे मस्त.
रेडीमेड आहे का? हो, तेच तर म्हटलं, किती जाडे आहे ते.
खरंच आजी तुमची पसंत खूप मस्त आहे, तुमची पसंत खूप मस्त आहे.
पण तिने दागिने नाही टाकले ना, दागिने काऊन नाही टाकले? टाकतात मग.
हो ना, छान मस्त दागिने वागिने घालून
प्रसाद वगैरे घेतला, आईंना आणि ताईंना सोडून दिलं तिथे आणि आम्ही दोघंजणं टू व्हीलरनी निघालो. आणि बरं झालं आज आम्ही टू व्हीलर घेतली म्हणून, नाही तर आम्ही जर मोठी गाडी तसंच जर तिकडूनच डायरेक्ट जर निघालो असतो ना तर एवढं फसलो असतो, म्हणजे कारण एवढी गर्दी होती, एवढं ट्रॅफिक होतं की काही म्हणजे सांगूच नाही शकत. आणि ते कशामुळे झालं कशामुळे नाही ते पण नाही माहीत पडलं, पण इतकं जास्त. आणि ज्या मोठ्या गाड्या होत्या ना त्यांच्या ते तर मागेच होते, त्यांना आपण छोटी गाडी घेऊन कसंही कुठेही कसंही निघू शकतो, पण मोठ्या गाड्या होत्या त्या तर मागेच फसलेल्या होत्या.
ॲक्सिडेंट झालाय का बहुतेक, आहे ना?
तर आमचा बराच वेळ इथे ना ट्रॅफिकमध्ये गेला.
हा
म्हणजे जे बजाज चौक म्हणजे पूल जो आहे बजाज चौकातला, त्या पुलावर, कारण तिथे माहिती नाही काय झालं होतं काय नाही.
साईडनं काय आधीच
आणि त्यातल्या त्यात ॲम्ब्युलन्ससुद्धा फसली होती. 108मध्ये पेशंट जे आहे ते इमर्जन्सी असते, त्याच्यामुळे ना इमर्जन्सी पेशंट होतच असेलच, कारण की ना इतकं ते जो ड्रायव्हर आहे ना तो इतका म्हणजे वेगळाच हे झाला होता, पॅनिक झाल्यासारखा, आणि कसा तरी तो त्यांनी गाडी काढून घेतली.
एवढं कसं काय जाम आहे पण?
तर आम्हीसुद्धा इथून निघून गेलो आणि मग इथे पोहोचलो आम्ही आमच्या सिस्टर ज्या आहे हॉस्पिटलमधल्या त्यांच्याकडे, तर इंगोले सिस्टरकडे, त्यांच्या इथल्यासुद्धा महालक्ष्मी मस्त अशा छान मस्त एक बसून होते महालक्ष्मी आणि एक उभी होती, तर छान मस्त असं सजवलेलं होतं.
पूर्ण ट्रॅफिक जाम. आम्ही कसं आलो आम्हाला आमचं माहीत.
इथे आम्ही थोडा प्रसाद वगैरे घेतला, थोडं म्हणजे जेवणच केलं थोडं, आणि इथून निघालो आणि आत्याकडे गेलो.
पहिले पाया
तर इथे आलो आम्ही लहान आत्याकडे. इथे सुद्धा महालक्ष्मी असतात आणि दरवर्षी मी येतच असते. आणि आत्या आल्याबरोबर आमचं सुरू झालेलं आहे.
छान सजवलं. कोणी केली तयारी?
श्रद्धा. हो का? छान केला. तसं तुझ्या इथच्या महालक्ष्मी दरवर्षी छान मस्त साजरी. छान. आम्ही मगाशी व्हिडिओ बघत होतो, तर मग माझ्या जाऊबाई म्हणे, तुझ्या आत्याच्या इथच्या महालक्ष्मी खूपच सुंदर सजवते म्हणून.
हसून घे. हस.
ही आत्या आहे आणि ही एक आत्या आहे. ये ग, ये ना ग, ये ना ग, ये ना ग. आणि ही एक आत्या आहे. या आत्याला तुम्ही बघितलंच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. तर ही आत्या माझ्या आईच्या घराजवळच राहते आणि गणेशनगरमध्ये राहते. तर
<laughs>
एक आत्या परसवाडीला असते. तर ते काही आली नाही ना? नाही आली. का बरं?
गणपती.
हा, गणपती आहे म्हणून नाही आली. आमचा फोटो काढ रे.
तर महालक्ष्मीला दिसू दे. माझ्यासोबत फोटो काढत आहे तुला.
अरे नाही, नाही, हे लक्ष्मी दिसली ते महत्वाचं.
हा, बरं.
मग व्हिडिओ सोबत हे कंटिन्यू राहू दे, हा.
ते युट्यूबवर
तुम्ही बाय बाय, हा. कधी आमच्याकडे येशील कार्यक्रमाला?
तू पण येशील उद्या.
आमची इच्छा बहुतेक 17 तारखेला राहू शकते गाठी पाडायसाठी उद्या. ठीक आहे ना. चाल आत्या, आई येतो हा? 11 वाजेपर्यंत. ठीक आहे, ठीक आहे. बरं, बरं. हां, हां. भजन ठीक आहे. चला, येतो हा. हां, बाय बाय.
तर आली मी घरी आणि घरी सर्व येऊन होते. मलाच लेट झालं होतं. तर इथे आल्यानंतर आल्याबरोबर समर्थ मागे लागला आणि त्याचं म्हणणं होतं की मला बाहेर फिरायला ने आणि बघत होता हिने गेट लावलं की नाही, वाकू वाकू बघत होता. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला माझा आणि आज छान असा दिवस गेलासुद्धा माझा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, कसा नाही, कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला बिलकुल विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.